हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं स्पोर्ट्स कट्टावरती. 19 वर्षाखालील मुलांची वर्ल्ड कप फायनल संपलेली आहे आणि नवीन वर्ष जुना ट्रेंड याची प्रचिती आपल्याला पुन्हा एकदा आलेली आहे. ऑस्ट्रेलियानी भारताला अंतिम सामन्यात 79 धावांनी हरवलेलं आहे आणि 19 वर्षाखालील मुलांचा वर्ल्ड कप जिंकलेला आहे तिसऱ्यांदा. नवीन वर्षात पुन्हा तेच घडलेलं आहे. 2023मध्ये वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनल भारताने हरली होती ऑस्ट्रेलियाकडून. 19 नोव्हेंबर 2023 ही तारीख तर प्रत्येकाच्या हृदयावर जणू काही कोरली आहे वर्ल्ड कप फायनल, आणि ही तारीख 11 फेब्रुवारी 2024. परत एकदा तोच ट्रेंड आपल्याला दिसून आलेला आहे की वर्ल्ड कप फायनलमध्ये येईपर्यंत टीम इंडिया जबरदस्त कामगिरी करते, त्यांना कुठल्याच टीमकडे त्यांच्यासाठी काही उत्तर नसतं. पण फायनलमध्ये आल्यावर जेव्हा केव्हा ऑस्ट्रेलिया समोर येते तेव्हा मात्र कुठेतरी सायकोलॉजिकली गडबड होते आणि टीम हरते. असं जरी असलं तरी ह्याच्यात ह्या मुलांना दोष देण्यात काही अर्थ नाही आहे, सगळी 19 वर्षाखालील मुलं आहेत. पण हा वर्ल्ड कप एकंदरीतच भारतासाठी काय होता, या वर्ल्ड कपमधनं कुठल्या खेळाडूंवर लक्ष ठेवलं पाहिजे आणि या वर्ल्ड कपचे फलप्राप्ती काय किंवा फलनिष्पत्ती काय हे आपण बघूयात. सुरुवात करूयात आपण अर्थातच फलंदाजांपासनं, आणि अर्थात यात सगळ्यात प्रथम नाव घ्यावं लागेल आपल्याला ते भारताचा कर्णधार Uday Saharan ह्याचं. राजस्थानमध्ये जन्माला आलेला, त्यानंतर पंजाबमध्ये cricket साठी खेळायला गेलेला Uday सहारणनी इतक्या कमाल पद्धतीने टीमचं नेतृत्व केलेलं आहे. तो बॅटिंग चार्ट्समध्ये तो पहिलाच आहे, म्हणजे प्रत्येक मॅचमध्ये फायनलचा अपवाद वगळता. म्हणजे फायनलमध्ये पहिल्यांदा असं झालं की Uday सहारणनी 2 अंकी धावसंख्या केली नाही आणि त्याचा रिझल्ट काय लागला ते आपण बघितलं. प्रत्येक मॅचमध्ये त्यांनी कन्सिस्टंटली बॅटिंग केली आहे. बॅटिंग चार्ट्समध्ये पहिल्या क्रमांकावर आहे 397 धावा करून. त्यानंतर अर्थात कोण फलंदाज आहेत तर Musheer Khan आहे दुसऱ्या क्रमांकावर. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर फायनलपर्यंत Sachin Dhas होता आपल्या महाराष्ट्राचा, बीडचा. पण फायनलमध्ये ऑस्ट्रेलियाचे जे 2 फलंदाज आहेत, एक हॅरी डिक्सन सलामीचा फलंदाज आणि नंबर 3वर येणारा यू विबगन त्यांचा कर्णधार, त्या दोघांनी 40च्या घरात धावसंख्या केली आहे. टीमला 253चं जे टार्गेट त्यांनी सेट केलं होतं ते उभारण्यात मदत केली आहे. ते दोघंही येतात तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकावर आहेत, साधारणतः 300च्या अगदी वरती 304 309 अशा त्या दोघांच्या धावा आहेत. तर अशा प्रकारे जर तुम्ही बघितलं तर भारताच्या फलंदाजांनी फायनलमध्ये येईपर्यंत कमाल कामगिरी केली आहे. Sachin धसची जी खेळी होती सेमीफायनलमध्ये त्याचं प्रत्येकाने कौतुक केलं आहे. Musheer Khan शिखर धवन नंतरचा दुसरा भारतीय फलंदाज ठरला आहे की ज्यांनी अंडर-19 वर्ल्ड कपमध्ये एकापेक्षा अनेक शतकं केली आहेत, त्यांनी 2 शतकं केली आहेत. आणि अर्थातच या दोघांनंतर आदर्श सिंगनी जे खेळी केली सुरुवातीच्या सामन्यात, त्या तिघांनीही एक गोष्ट सांगितली आहे की या सगळ्यामध्ये Uday Saharan हा त्यांच्या नॉन स्ट्रायकर एंडला होता आणि त्याच्यात कॅप्टनची जी भूमिका होती ती अत्यंत महत्त्वाची राहिली आहे. ज्या प्रकारे त्यांनी कम्युनिकेट केलं आहे किंवा समोरच्या खेळाडूला ज्या प्रकारे कर्णधारांनी साथ देणं म्हणा किंवा त्याला शांत ठेवणं हा प्रकार जो असतो तो Uday Saharanनी अत्यंत चोख पार पाडलेला आहे. म्हणजे तुम्ही जर वर्ल्ड कप बघितला असेल तर स्टंप माईकमधून जेवढं केवढं ऐकू येतं त्याच्यातूनही तुम्हाला दिसून येतं की Uday Saharanनी या वर्ल्ड कपमध्ये काय प्रकारे नेतृत्व केलेलं आहे. पण परत गुणगान त्याचं गातोच आहे, पण लगेचच धोक्याची घंटा वाजवणं महत्त्वाचं आहे. आपण 2022चा जो वर्ल्ड कप झाला त्यात बघितलं, यश धूल कर्णधार होता, संघाने वर्ल्ड कप जिंकला, पण त्यानंतर यश धूलचं पुढे काय झालेलं आहे हे आपण बघतो आहे. दिल्लीचा 2 वेळा त्याला कर्णधार करण्यात आलं आणि दोन्ही वेळेला त्याच्याकडून कर्णधारपद काढूनही घेण्यात आलं. त्याचा बॅटिंगचा फॉर्म काय आहे तर बॅटिंगमध्ये त्याला काही फारशी चांगली कामगिरी करता आली नाही, एखाद दुसरीमधूनच कुठली तरी चांगली खेळी त्याच्याकडून झालेली आहे. पण एकंदरीतच अंडर-19 वर्ल्ड कपनंतर जे फेम तुमच्याकडे येतं त्या फेमला तुम्ही कशा प्रकारे तुम्ही हाताळता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. यश धूलनी ते हाताळलं का नाही हा वेगळा मुद्दा, पण फक्त त्याला बोलून चालणार आहे का तर तसं नाही आहे. त्याच्या आजूबाजूची जी सिस्टीम आहे म्हणजे स्टेट असोसिएशन आहे, त्याच्या आजूबाजूला असलेले सिनियर खेळाडू जे आहेत, या सगळ्यांची भूमिका या सगळ्यामध्ये महत्त्वाची ठरते. त्यामुळे अंडर-19 वर्ल्ड कपची ही जी आत्ताची पिढी आहे त्या पिढीलाही हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की काहीही झालं तरी पाय हे जमिनीवरच राहणं गरजेचं आहे. डोक्यात जर का हवा गेली तर काय होऊ शकतं हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. अनेक उदाहरणं आपल्यासमोर आहेत. उदाहरणार्थ उन्मुक्तचंदच्या बाबतीत आपण म्हणू शकतो की डोक्यात हवा जरी गेली नसली तरी उन्मुक्तचंद वर्ल्ड कप विनिंग कर्णधार होता, त्याच्याकडून मोठ्या अपेक्षा होत्या, काय झालं. महाराष्ट्राचा विजय झोल असेल, अनेक खेळाडू आपल्याला बघता येतील की अंडर-19 वर्ल्ड कपमध्ये खेळला ह्याचा अर्थ तुम्ही भारतासाठी खेळू शकता असं नाही, तुमच्याकडे ती क्षमता असते असं नाही. आणि अंडर-19 वर्ल्ड कप हा एका प्रकारे रियालिटी चेक पण तुमच्यासाठी असतो. आणि याचं सगळ्यात मोठं उदाहरण जर का द्यायचं म्हटलं तर आम्हाला Arshin Kulkarniचं उदाहरण द्यावं लागेल. Arshin Kulkarni हंगामाच्या सुरुवातीला स्पोर्ट्स कट्टावर येऊन गेला, त्याची पहिली व्हिडिओ मुलाखत आपण घेतली आहे. त्यानंतरचा त्याची कामगिरी बघा, ज्यावेळी तो क्वाड्रँग्युलर खेळला, इंग्लंड आणि बांगलादेश विरुद्ध ट्राय सिरीज खेळला किंवा वर्ल्ड कपच्या आधी जी ट्राय सिरीज झाली दक्षिण आफ्रिकेत, त्या सगळीकडे त्याचा परफॉर्मन्स चांगला होता. पण वर्ल्ड कपमध्ये जर बघितलं तर त्याची कामगिरी म्हणावी तशी झालेली नाही आहे. रियालिटी चेक आहे हा त्याच्यासाठी की बाबा आधीपर्यंत जरी चांगली कामगिरी झाली असली तरी ज्या वेळी तुमच्यावर प्रेशर असतं, ज्या क्षणी कामगिरी करून दाखवणं तुम्ही अपेक्षित असतं त्या क्षणी ती तशी झालेली नाही आहे. साधं उदाहरण आहे, त्यांनी अमेरिकेविरुद्ध शतक झळकावलं, पण त्यानंतर त्याचा दुसऱ्या क्रमांकाचा हायेस्ट स्कोअर काय असेल तर तो आहे 32. याच्यावरून दिसून येतं की त्याच्या कामगिरीत किती तफावत राहिलेली आहे. अर्थातच याच्यावरून त्यालाही एक गोष्ट लक्षात आली असेल की आत्ता आपण ज्या लेवलला खेळतोय त्या लेवलवरून एक पाऊल अजून वरती जायचं असेल तर आणखीन कष्ट करायची गरज आहे, आणखीन स्वतःवर काम करायची गरज आहे, जे तो करतोच आहे हे याची खात्री आहे. तसंच दुसरं उदाहरण बघायला गेलं तर मुंबईचा Musheer Khan, सरफराज खानचा धाकटा भाऊ, जो ऑलरेडी मुंबईसाठी रणजी खेळलेला आहे, त्याच्यात त्यांनी वेगवेगळ्या पोझिशनवरती बॅटिंग केलेली आहे. असं जरी असलं तरी त्यांनी ग्रुप स्टेजमध्ये Musheer खाननी चांगली कामगिरी केली, पण परत एकदा सेमीफायनल आणि फायनल या दोन्ही ठिकाणी त्याला म्हणावी तशी कामगिरी करता आली नाही आहे. अर्थातच या सगळ्याचा हेतू जो आहे हा अंडर 19च्या या मुलांना दोष देणे हा नव्हे, पण ह्याच्यातून त्यांनी काय लक्षात घेतलं पाहिजे हा सगळा मुद्दा आहे. परत त्याच्या पुढचा मुद्दा जो सगळ्यात महत्त्वाचा येतो, ज्याच्यात आपण amol karhadkar, द हिंदूचे क्रीडा पत्रकार, आणि aditya joshi यांनी जो एपिसोड केला अंडर 19 वर्ल्ड कपचे फायदे तोटे, त्यातही आपण जे मुख्य मुद्दा आदित्यनी 100 वेळा कदाचित अंडरलाईन केली असेल, तो मुद्दा म्हणजे या मुलांना कसं ट्रॅक केलं जातं आणि या मुलांना कसं ग्रूम केलं जातं. कारण सोपं आहे, अंडर 19 वर्ल्ड कप खेळल्यावरती कुठेतरी प्रत्येकाचं लक्ष तुमच्याकडे असणार आहे की अरे हा अंडर 19 वर्ल्ड कप खेळून आला आहे, ह्यानी ही ही कामगिरी केली आहे, ह्यानी असा असा खेळला, इथे इथे खेळला आहे. पण तसं जरी असलं तरी डोमेस्टिक cricket मध्ये आल्यावर डोमेस्टिक cricket चा जो ग्राइंड आहे तो अनुभवणं, त्यातून तावून सुलाखून निघणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. अगदी टॉप काय बॅक ऑफ the mind उदाहरण द्यायचं झालं तर परत एकदा यश धुलचं उदाहरण देता येईल. दुसरं उदाहरण देता येईल ते म्हणजे राजवर्धन हंगरगेकरचं. तोही 2022 वर्ल्ड कपमध्ये खेळला होता. त्यावेळी त्याच्या कामगिरीवरनं त्याला CSKने घेतलं, त्यांच्या संघात घेतलेलं आहे. तो अजूनही चेन्नई सुपर किंग्सकडून खेळतो हे लक्षात घ्या. पण असं जरी असलं तरी हा जो हंगाम राहिलेला आहे त्यात त्याला म्हणावी तशी कामगिरी करता आली नाही आहे. आत्ता तो महाराष्ट्राच्या रेड बॉल सेटअपमध्ये जरी प्रॉबेबल्समध्ये असला तरी रेड बॉल सेटअपमध्ये किंवा रणजीमध्ये तो खेळत नाही आहे. त्यावरून हे लक्षात येतं की तुम्ही अंडर 19 वर्ल्ड कप खेळलात म्हणजे जग जिंकलं असं होत नाही. तुम्हाला तुमचं नाणं जे आहे ते चोख वाजवावंच लागतं. आणखीन दोन नावं टॉप ऑफ the mind जर का महाराष्ट्राची आत्ता लगेच म्हटली तर ते एक आहे सिद्धेश वीर आणि कौशल तांबे. ते दोघंही आत्ता महाराष्ट्राकडून रणजी ट्रॉफी खेळले. कौशलने अंडर 23मध्येही आत्ता डबल सेंचुरी मारली आहे. सिद्धेश वीर महाराष्ट्राकडनं रणजीत खेळला. पण असं जरी असलं तरी त्यांची कामगिरी हवी तशी झाली आहे का तर याच्याबाबत प्रश्नचिन्ह येऊ शकतं. पण मुद्दा परत हाच आहे की ही जबाबदारी फक्त खेळाडूंची नाही, त्यांच्या आजूबाजूला असलेले सिनियर खेळाडू, सिस्टीम म्हणजे स्टेट असोसिएशन आणि BCCI आणि एकंदरीतच जी काही इकोसिस्टीम आपण म्हणतो त्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे.
तर मुद्दा हाच की ह्या खेळाडूंकडे लक्ष नक्की ठेवा. कुठल्या खेळाडूंवर लक्ष ठेवायचं आहे तर नावं डोळ्यासमोर नक्कीच आहेत. Uday Saharan, Musheer Khan, Sachin Dhas या तिघांवरती सर्वांचं लक्ष असणारच आहे. पण असं जरी असलं तरी IPLमध्ये दोन खेळाडू आहेत. Arshin Kulkarni लखनौ सुपर जायंट्सकडे आहे आणि अविनाश अरावल्ली जो आहे विकेट किपर तो चेन्नई सुपर किंग्सकडे आहे, ही गोष्ट विसरू नका. त्यामुळे अर्शिन आणि अविनाशकडे IPL फ्रँचायझींमधल्या लोकांचं लक्ष असणार आहे. जर तुम्हाला आठवत असेल तर IPL ऑक्शनच्या आधी जो एपिसोड केला होता amol karhadkar आणि मी, त्यात आम्ही सांगितलं होतं की कुठल्या नावांवरती लक्ष ठेवा. तर त्यात एक नाव होतं राज लिंबानी. राज लिंबानीनी पुन्हा एकदा अंडर 19 वर्ल्ड कपमध्ये दाखवून दिलं की त्याच्यावरती का लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तो बॉलर्सच्या यादीमध्ये जरी पहिल्या पाचमध्ये नसला तरी त्याच्याकडे ज्या प्रकारे कामगिरी करण्याची क्षमता आहे त्यामुळे त्याच्याकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आणि अर्थातच भारताचा left arm spinner Saumy Kumar Pande जो विकेट टेकिंग लिस्टमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. आत्ता अर्थातच आपण हे भारताच्या खेळाडूंबद्दल बोललो. जर का आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा विचार केला तर दक्षिण आफ्रिकेचा क्वेना मापाका हा जो लेफ्ट आर्म पेसर आहे त्यांनी जबरदस्त कामगिरी केली आहे. म्हणजे ज्या क्षणी भारताने मॅच खिशात टाकली असं वाटत असताना Sachin Dhas 96वर खेळत असताना कमबॅक जो शेवटचा स्पेल त्यांनी टाकला त्या स्पेलमध्ये येऊन त्यांनी सचिनची विकेट घेणं आणि सामना जवळपास झुकवला दक्षिण आफ्रिकेच्या बाजूनी, हे त्यांनी करून दाखवलं आहे. त्यामुळे त्याच्यावरती एक लक्ष ठेवायला पाहिजे. त्यानंतर उबेद शाह हा जो पाकिस्तानचा गोलंदाज आहे, नसीम शहाचा धाकटा भाऊ, त्याच्याकडेही लक्ष ठेवा कारण त्यांनीही जबरदस्त कामगिरी केलेली आहे. आणि अर्थात तुम्हाला असं वाटत असेल की ह्या सगळ्यात ऑस्ट्रेलियाच्या खेळाडूंची नावं कुठेच नाही आहेत का, तर एक लक्षात घ्या, ऑस्ट्रेलियाच्या खेळाडूंची नावं आत्तापर्यंत या लिस्टमध्ये खालच्या क्रमांकावर होती. जसं की मी म्हटलं, हॅरी डिक्सन ओपनिंग बॅटर आणि ह्यू विपगेन हा जो त्यांचा कर्णधार आहे, हे दोघांकडेही लक्ष ठेवा. त्यानंतर बॉलर्सच्या यादीत त्यांचं एक नाव आत्ता आलेलं आहे ते म्हणजे कॅलम बिल्डर, जो फायनलमध्ये खेळल्यानंतर टॉप 5मध्ये आलेला आहे, तो 5व्या क्रमांकावर. पण हाच मुद्दा परत ऑस्ट्रेलियाने दाखवून दिलेला आहे की ते खेळताना संघ म्हणून खेळतात, कुठल्याही एका खेळाडूच्या कामगिरीवर त्यांचं जिंकणं हरणं अवलंबून नसतं. ऑस्ट्रेलियाचे जे चारही पेसर्स होते त्या चारही पेसर्सनी जबरदस्त कामगिरी केली आहे ॲज अ युनिट, त्यामुळे ऑस्ट्रेलियाला हे विजेतेपद मिळालेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही जर बघितलं तर 2010मध्ये शेवटचे Australia under 19 world cup जिंकले होते. त्यानंतर 2012मध्ये आणि 18मध्ये भारताकडून फायनलमध्ये हरले होते. पण तुम्ही जर बघितलं तर ट्रॅव्हिस हेड हा जो अंडर 19 वर्ल्ड कप खेळून आलेला आहे, त्यानंतर ऑस्ट्रेलियाचे जे काही खेळाडू आलेले आहेत, तर आज ऑस्ट्रेलिया जवळपास प्रत्येक फॉर्मॅटमध्ये चॅम्पियन आहेत. महिलांच्या बाबतीत बोलायचं तर त्यांचं थरो डॉमिनेशन आहे.
त्यामुळे ऑस्ट्रेलियाच्या कामगिरीकडे नक्कीच सगळ्यांचं लक्ष राहणार आहे. आणि परत जर मुद्दा जो आहे की डेव्हिड वॉर्नर रिटायर होतोय, स्टीव्ह स्मिथ चॅलेंज हवं म्हणून ओपनिंगला येतोय, पुढच्या पिढीचं काय? तर अर्थातच या ऑस्ट्रेलियाच्या अंडर 19 मुलांकडे लक्ष ठेवा, कारण पुढची पिढी घडण्यामध्ये त्यांचा महत्त्वाचा वाटा असणार आहे किंवा ज्या प्रकारे ते खेळ करतायत. हीच गोष्ट भारताच्या खेळाडूंनाही लागू पडते. उदाहरणार्थ 2022च्या वर्ल्ड कपमधला ती जी बॅच आहे त्यातला कुठलाही खेळाडू अजून भारतासाठी खेळलेला नाही आहे. 2020च्या बॅचमधले खेळाडू खेळलेले आहेत, 18च्या बॅचमधले खेळाडू खेळलेले आहेत. पृथ्वी शॉ आहे, शुभमन गिल आहे, यशस्वी जयस्वाल आहे, जे भारतासाठी पुढे जाताना खेळणार आहेत. पण अंडर 19 वर्ल्ड कप खेळणं म्हणजे सर्वस्व का? तर त्याचं उत्तर पुन्हा एकदा नाही आहे, जे amol karhadkar आणि aditya joshi नी त्यांच्या एपिसोडमध्ये सांगितलं होतं. तर हा एकंदरीतच भारतासाठीचा अंडर 19 वर्ल्ड कपचा लेखाजोगा झालेला आहे. तर पुन्हा एकदा भारताच्या मुलांसाठी हार्डलक, सगळ्यांचाच हार्टब्रेक झालेला आहे, पुन्हा एकदा ऑस्ट्रेलियाने केलेला आहे. पण अर्थातच सगळ्यांचं लक्ष आता पुन्हा जाणार आहे जूनमधल्या T20 world कपकडे. तर आत्ता मात्र आम्ही थांबतो. आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर सांगा. अंडर 19 वर्ल्ड कपपैकी Arshin Kulkarni ची मुलाखत स्पोर्ट्स कट्टावर आहे. त्यानंतर आत्ता अंडर 19च्या स्क्वॉडमध्ये जो रिझर्व्समध्ये होता तो देसाई गावचा फास्ट बॉलर प्रेम देवकर, त्याचीही मुलाखत aditya joshi नी केलेली आहे, तीही तुम्ही जरूर बघा. त्यातूनही बरंच तुम्हाला त्यांच्या गोष्टी समजतं, त्यांचा जो प्रवास आहे तो तुम्हाला जाणून घेता येईल. तर आत्ता मात्र आम्ही थांबतो. स्पोर्ट्स कट्टावर तुम्हाला अजून कुठला कंटेंट बघायला आवडेल हे आम्हाला जरूर सांगा. तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.